शासनमान्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा वडवळ येथे उत्साहात संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, रायगड अलिबाग आयोजित तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचे भव्य आयोजन माध्यमिक विद्यालय वडवळ येथे शासनाच्या वतीने करण्यात आले होते. शासनाच्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत खालापूर तालुक्यातील पंचेचाळीस पुरुष व महिला संघांनी विविध वयोगटात सहभागी होऊन आपल्या सांघिक खेळ कौशल्याचे प्रदर्शन केले. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासमयी रायगड जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्षा शिवानी जंगम, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या वतीने तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मराजगे, आयोजक जितेंद्र सपकाळ, वडवळ ग्रामपंचायतीचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, गोदरेज अँड वॉईसचे मॅनेजर राजेंद्र पाशिलकर, तानाजी चव्हाण, एम डी चाळके, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली गोळे, मुख्याध्यापक राजीप शाळा वडवळ सुधाकर थळे, माजी सरपंच अनिल मराजगे आणि वडवळ ग्रामस्थांसह कबड्डीप्रेमी उपस्थित होते. ही स्पर्धा चौदा, सतरा व एकोणीस वर्ष मुले व मुली या गटात खेळवल्या गेल्या. या स्पर्धेत विजेता व उपविजेता संघांना भव्य ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले, तर विजेत्या संघाची रायगड जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्पर्धेचा अंतिम निकाल पुढीलप्रमाणे. चौदा वर्ष मुली विजेता संघ जनता विद्यालय खोपोली, उपविजेता संघ जनता विद्यालय इंग्लिश मीडियम मोहपाडा. चौदा वर्ष मुले विजेता संघ चिलठण विद्यालय, उपविजेता संघ सह्याद्री विद्यालय खोपोली. सतरा वर्ष मुली विजेता संघ जनता विद्यालय खोपोली, उपविजेता संघ माध्यमिक विद्यालय वडवळ. सतरा वर्ष मुले विजेता संघ जनता विद्यालय खोपोली, उपविजेता संघ चिलठण विद्यालय चिलठण. एकोणीस वर्ष मुली विजेता संघ जनता विद्यालय ज्युनियर कॉलेज खोपोली, उपविजेता संघ छत्रपती विद्यालय वावोशी. एकोणीस वर्ष मुले विजेता संघ छत्रपती विद्यालय वावोशी, उपविजेता संघ जनता विद्यालय ज्युनियर कॉलेज खोपोली. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.